नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे अवेळी पाऊस व गारपीट या संबंधात. मित्रांनो, अवेळी पाऊस व गारपीट यामुळे जे बाधित शेतकरी आहे या शेतकऱ्यांना सरकारने मदत द्यायचं ठरवलेलं आहे. यामध्ये भरपूर गोष्टी असणार आहे, त्यामुळे आपण बघणार आहोत की ही मदत कोणत्या जिल्ह्यासाठी मिळणार आहे, किती मिळणार आहे, सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून, या जी आरच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करूया. बघा, माहे फेब्रुवारी व मार्च दोन हजार पंधरामध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे बाधित शेतकऱ्यांना तीन महिन्याची व्याजमाफी तसेच सन चौदा पंधरा या वर्षातील रूपांतरित कर्जावरील सन पंधरा सोळा या वर्षाचे संपूर्ण व्याज व पुढील चार वर्षाचे सहा टक्के दराने व्याज शासनामार्फत अदा करण्याबाबत. मित्रांनो, खूप चांगला फायदा यामध्ये शेतकऱ्यांचा होणार आहे. तर आता बघूया नेमकं कोणत्या जिल्ह्यासाठी हा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, आता ही कोणत्या जिल्ह्यासाठी आहे आपण बघणार आहोत. महत्त्वाचे मुद्दे आपण यामध्ये बघतोय. बघा, जिल्हाधिकारी रत्नागिरी यांनी दिनांक आठ अकरा तेवीस रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील कर्ज पुनर्गठन झालेल्या चौदाशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना रुपये चार कोटी अठ्ठ्याण्णव लाख पंच्याऐंशी हजार सहाशे पंधरा इतक्या रकमेचा व्याज भरपाई देण्याचा प्रस्ताव शासनास सादर केला आहे. तसेच दिनांक नऊ अकरा तेवीस रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील अकरा हजार सातशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना तीन महिन्याच्या व्याजापोटी रुपये दोन कोटी एकाहत्तर लाख शेहेचाळीस हजार आठशे साठ इतक्या रकमेचा सरसकट लाभ देण्याबाबतचा प्रस्ताव शासनास सादर केला आहे. माहे नोव्हेंबर व डिसेंबर चौदामध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे शेतजमिनीचे व शेतीपिकांचे झालेल्या नुकसानीच्या अनुषंगाने विभागीय आयुक्त कोकण यांना रुपये तीनशे वीस पॉईंट अठ्ठेचाळीस लक्ष निधी वितरित करण्यास वाचा क्रमांक एक व तीन अन्वये मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की व्याज माफ होणार आहे, दोन हजार चौदा पंधराचं तर होणारच आहे आणि पुढील तीन वर्षाचं सुद्धा व्याज सरकार अदा करणार आहे. तसेच माहे फेब्रुवारी व मार्च पंधरामध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे व्यक्ती व जनावरे यांची जीवितहानी, घरांची पडझड, शेतजमिनीचे व शेतीपिकांचे झालेल्या नुकसानीकरिता विभागीय आयुक्त कोकण यांना रुपये सहा हजार नऊशे पंच्याऐंशी पॉईंट एक्कावन्न लक्ष व रुपये नऊ हजार आठशे सत्तेचाळीस लक्ष निधी वितरित करण्यास महसूल व वन विभागाने वाचा क्रमांक चार व सहा अन्वये मान्यता दिली आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की सन दोन हजार चौदा पंधरा आणि पंधरा सोळा या वर्षी ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं, ज्या शेतकऱ्यांचं पीक कर्जाचे जे पुनर्गठन झालेले होते त्याचं जे व्याज आहे मित्रांनो सहा टक्के, ते सहा टक्के चार वर्षासाठी सरकार अदा करणार आहेत, ते त्यांच्या अकाउंटला जमा होणार आहेत. ठीक आहे, हा जो जी आर आहे मित्रांनो हा निघालेला आहे रत्नागिरीसाठी. रत्नागिरीचे जिल्हाधिकारी होते त्यांनी ही मागणी केलेली होती, त्या संबंधित हा जी आर आलेला आहे. तर या जी आरद्वारे अकरा हजार सातशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो अटी बघूया नेमकं काय आहे, कोणत्या शेतकऱ्यांना यामध्ये फायदा होणार आहे. बघा, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना दोन हजार सतरा व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस या योजनांचा लाभ घेतलेले शेतकरी सदर शासन निर्णयात नमूद योजनांचा लाभ घेण्यास पात्र असणार नाहीत. मित्रांनो, या ठिकाणी ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचा लाभ घेतलेला आहे ते शेतकरी या निधीसाठी पात्र असणार नाही. ठीक आहे. उपरोक्त दोन्ही योजनांसाठी या शासन निर्णयान्वये एक विशेष बाब म्हणून लाभ देण्यात येणार असल्यामुळे सदर बाब पूर्वोदाहरण म्हणून गणली जाणार नाही. या योजनांतर्गत पात्र शेतकऱ्यांचे प्रस्ताव संबंधित बँकांनी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था रत्नागिरी यांचे कार्यालयाकडे दाखल करावेत. तर मित्रांनो, हे बँक दाखल करणार आहेत, आपल्याला काही करायची गरज नाही. ज्या शेतकऱ्यांना लाभ मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांना आता भरभरून लाभ मिळणार आहे, कारण चार वर्षाचे जे सहा टक्क्याने जे पैसे आहेत मित्रांनो, जे व्याज आहे ते व्याज माफ होणार आहे आणि ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. ठीक आहे, रत्नागिरी जिल्ह्यासाठी हे आहेत. या व्यतिरिक्त जे बाकीचे अजून जिल्हे आहेत ज्या ठिकाणी असंच नुकसान झालेलं होतं आणि त्या जिल्हाधिकाऱ्यांनी जर प्रस्ताव पाठवलेले असतील तर लवकरच त्या जिल्ह्यांचा सुद्धा जी आर निघेल आणि त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा असाच फायदा होणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.